उत्तर नागपूरमधील अनुसूचित जाती व जमातीच्या नागरिकांच्या विकासासाठी शासन तत्पर आहे याबाबत ज्यांच्या तक्रारी असतील त्यांची थेट सुनावणी करून न्याय देण्याच्या हेतूने महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक बावीस जुलै रोजी तक्रार निवारण जनसुनावणी परिषद आयोजित करण्यात आलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर इंदोरा चौक नागपूर येथे होईल या कार्यक्रमात आयोगाचे उपाध्यक्ष व सदस्य डॉक्टर धर्मपाल मेश्राम स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी स्वीकारणार आहेत राज्य शासनातील विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित राहतील असे आयोगाच्या वतीने स्पष्ट केले आहे शहर व महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांनी तक्रारीसह हो उपस्थित राहण्याचे आवाहन आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम व सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त प्रसाद कुळकर्णे यांनी केले आहे महाराष्ट्र राज्याचे सर्वस्पर्शी सर्वस संवेदनशील असलेले त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या महाराष्ट्रभरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जे अनुसूचित जातीसाठी आरक्षित मतदारसंघात ज्या इतिहास नागपूर शहरातील मतदारसंघ त्याची मी निवड केली आणि या मतदारसंघात येणाऱ्या अनुसूचित जाती जनजातीच्या नागरिकांना ज्या विविध विभागांशी निगडीत समस्या आहेत त्या समस्या निवारणासाठी निराकरणासाठी आयोगाच्या वतीने जे काही शक्य आहे मी करण्याचा प्रयत्न करतो आहोत विभाग असेल जे जे विभाग आहेत त्या सगळ्या विभागाच्या समस्यांचा धारावाही घेतला जाईल आणि लोकांना ज्या काही समस्या भेटसत आहेत त्या सोडवणूकी या दृष्टीने देखील आमचा प्रयत्न असेल आम्ही देवेंद्रजी फडणवीसांना शुभकामना देताना जर या राज्यातल्या दडित शोषित सर्वसामान्य जनतेच्या चेहऱ्यावर जराही हास्य बोलवू शकतो तर कदाचित त्याला अत्यंत अधिक चांगलं होईल त्यादृष्टीने आमचा प्रयत्न Thank you